आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दिल्लीचे तख्त भाजपने काबीज केले. अवघ्या देशाचे लक्ष लागून राहिलेल्या राजधानी दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपने अपेक्षित विजय संपादन करून दिल्लीचे तख्त जिंकले आहे. मागील 3 वेळा दिल्लीचे तख्त राखणाऱ्या आम आदमी पार्टीला यंदा मतदारांनी नाकारले असून काँग्रेसला अक्षरशः हाकलून लावले आहे. नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्र जिंकून भाजपने तेथे सत्ता स्थापन केली. त्यानंतर आता दिल्लीमध्ये काबीज करून पुन्हा एकदा आपली घोडदौड सुरू ठेवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्रीय नेतृत्वावरील विश्वास या निवडणुकीमधून प्रकट झाला असल्याची प्रतिक्रिया भाजप वर्तुळातील नेत्यांकडून व्यक्त होत आहे. तसेच अर्थसंकल्पातील लक्षवेधी तरतुदींमुळे भाजपकडे मतदारांचा कल वाढल्याचे जाणकारांनी सांगितले आहे. दिल्लीत तिहेरी निवडणूक झाली होती, मात्र निकाल दुहेरी लागला आहे. काँग्रेसचा सुपडा साफ झाला असून आपला 24 तर भाजपला 46 जागा मिळाल्या आहेत. दोन्ही पक्षांच्या मतांच्या टक्केवारीत फारसा फरक नसला तरी दोन्ही पक्षांनी जिंकलेल्या जागांमध्ये दुपटीचा फरक आहे. तसेच आपचे मुख्य नेते असलेले अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, मुख्यमंत्री आतिशी आणि सत्येंद्र जैन यांचाही पराभव झाला आहे. त्यामुळे दिल्लीत आपचं अस्तित्व आता धोक्यात आलं आहे. उज्जैन अपघातातील मृतदेह उद्या बेळगावात येणार. उज्जैन येथून बेळगावकडे येत असलेल्या वाहनाला शुक्रवारी झालेल्या अपघातात बेळगावचे चौघेजण ठार झाले. त्यांचे मृतदेह रविवारी दुपारपर्यंत बेळगावात पोचतील. बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांनी उज्जैन येथील प्रशासनाचे अधिकारी तसेच स्थानिक भाजप नेते मंडळींशी संपर्क साधून यासाठी व्यवस्था करण्याकरता पुढाकार घेतला आहे. अपघातामध्ये बळी गेलेल्यांची नावे ज्योती प्रकाश खेडेकर वय 64, राहणार आनंदनगर वडगाव, खासगी वाहन चालक सागर परशुराम शहापूरकर वय 40, राहणार होसूर बसवाण गल्ली, नीता भाऊ बडबंजी वय 43, राहणार क्रांतीनगर गणेशपूर आणि संगीता चंद्रकांत तेली राहणार शिवाजीनगर अशी आहेत. श्री समादेवी उत्सव आणि देवी दरबाराला उत्साहात प्रारंभ.
वैश्यवाणी समाज, वैश्यवाणी युवा संघटना आणि वैश्यवाणी महिला मंडळ तसेच श्री समादेवी संस्थान समादेवी गल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे श्री समादेवी वार्षिक जन्मोत्सव सोहळ्याला शनिवारी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने प्रारंभ झाला. शनिवारी सकाळी प्रमुख पाहुण्या सनातन संस्थेच्या सौ अर्चना घनवट यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर नरहरी नार्वेकर सभागृहात अर्चना घनवट यांच्या हस्ते श्री देवी दरबाराचे फीत कापून आणि दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष दत्ता कणबर्गी, विश्वस्त मोहन नाकाडी, महादेव गावडे, मोतीचंद दोरकाडी, सेक्रेटरी अमित कुडतुरकर, युवा संघटना अध्यक्ष रोहन जुवळी, उपाध्यक्ष रवी कलगटगी, महिला मंडळाच्या अध्यक्षा अंजली किनारी, सेक्रेटरी वैशाली पालकर, अक्षता कलगटगी आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना अर्चना घनवट यांनी हिंदू धर्मातील महत्त्वाचे मुद्दे स्पष्ट केले.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दुःख जास्त असतं, पण असं का आहे? आणि आपल्याला बघितलं तर मनुष्य जन्म किती लाख योनिकोटीतून मिळालाय? बरोबर, 84 लाख योनिकोटीतून मनुष्य जन्म मिळालाय. आणि जे काही किडामुंगीचा जन्म आहे, प्राण्याचा झाला, सगळे जन्म झाले, पण हा जो आहे मनुष्य जन्म हा आपल्याला मिळालाय. आणि आपला सर्वांचं आपलं एवढं मोठं भाग्य की आपला भारतात जन्म झाला. संतांची मांदियाळी आहे आपल्या भारतामध्ये आणि भारतात आपला जन्म झाला. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आपला हिंदू धर्मात जन्म झाला.
शिवसेनेतर्फे हुतात्म्यांना अभिवादन. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात आपल्या प्राणांची आहुती दिलेल्या शिवसेनेच्या हुतात्म्यांना सम्राट अशोक चौक येथे हुतात्मा दिनी अभिवादन करण्यात आले. या ठिकाणी उपस्थित शिवसैनिक आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी हुतात्मा स्मारकाला पुष्पचक्र वाहून अभिवादन केले. तसेच सीमाप्रश्नाची सोडवणूक व्हावी यासाठी पावले उचलली जावीत याबद्दल आपले विचार व्यक्त केले. यावेळी कोल्हापूर येथील शिवसेना नेते विजय देवणे उपस्थित होते. त्यांनी महाराष्ट्रातील शिवसेना सीमा बांधवांच्या पाठीशी उभी असल्याचे सांगितले. प्रकाश शिरोळकर यांनी सीमा बांधवांच्या व्यथा मांडल्या. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने प्रकाश मारगाळे, मालोजी अष्टेकर, मनोज पावशे, शुभम शेळके, खानापूर समितीचे माजी आमदार दिगंबर पाटील, मुरलीधर पाटील, माजी नगरसेवक दिलीप बैलूरकर, विश्वनाथ सूर्यवंशी यांनी हुतात्म्यांना अभिवादन केले. इनरव्हील क्लबतर्फे माइंड मेजद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. Inner Wheel club of Belgaum आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ GIT यांच्या संयुक्त विद्यमाने माइंड मेज हा स्पर्धात्मक कार्यक्रम शनिवारी पार पडला. यामध्ये विद्यार्थ्यांना भवितव्यविषयक मौलिक मार्गदर्शन करण्यात आले. विशेष म्हणजे यामध्ये घेण्यात आलेल्या शार्क टँक आणि मॉक प्रेस या कार्यक्रमांनी विद्यार्थ्यांना व्यवसाय मार्गदर्शन आणि सकारात्मकतेचा दृष्टिकोन देण्यात आला. GIT संस्थेच्या रौप्य महोत्सवी सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध व्यवस्थापन मार्गदर्शक चकोर गांधी उपस्थित होते.
त्यांनी अनेक उदाहरणांमधून विद्यार्थ्यांना सकारात्मकतेचे महत्त्व सांगितले, तसेच स्टार्टअप विषयक मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात 30 महाविद्यालयीन संघ शार्क टँक आणि मॉक प्रेसमध्ये सहभागी झाले होते. यावेळी इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा मेधा शहा यांनी उपस्थितांचे स्वागत केले. रोपट्याला पाणी देऊन या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. व्यासपीठावर उद्योजक दीपक दडोती, संस्थेचे उपाध्यक्ष राम भंडारे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. ममता जैन यांनी आभार मानले. चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांचा उद्या युवा आघाडीतर्फे सत्कार. तालुका महाराष्ट्र एकीकरण युवा आघाडीतर्फे रविवारी चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी शहर आणि तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन तालुका समितीतर्फे करण्यात आले आहे. चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी मराठी भाषिकांवरील अन्याय दूर व्हावा यासाठी सातत्याने प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली होती. तसेच शपथ घेताना सीमा प्रश्नाचा उल्लेख देखील केला होता. मुडा प्रकरणात अखेर सिद्धरामय्यांना दिलासा. राज्याच्या राजकारणात खळबळ माजवणाऱ्या मुडा घोटाळ्याची लोकायुक्त चौकशी पूर्ण झाली असून अहवाल तयार झाला आहे. लोकायुक्तांच्या अहवालात मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि त्यांच्या पत्नी पार्वती यांना क्लीन चिट देण्यात आली असल्याचे सूत्रांनी सांगितले. मुडा घोटाळ्यात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची भूमिका कुठेच दिसत नाही. लोकायुक्तांच्या चौकशी अहवालात नमूद करण्यात आले आहे की अधिकाऱ्यांनी जमीन विमुक्त आणि हस्तांतरित करताना नियमांचे उल्लंघन केले. मुडा आयुक्त व महसूल अधिकारी नियमांचे पायमल्ली करीत असल्याचे आढळून आले आहे. गुन्हा करणाऱ्या अधिकाऱ्यांबाबत पुढे काय करायचे याबाबत कायदेतज्ज्ञांचा सल्ला घेण्यात येणार असल्याचे कळते.
शहरात खुनाच्या घटनेने खळबळ. रामतीर्थनगर येथे एकाच्या खुनाची घटना घडली असून त्यामुळे पुन्हा एकदा शहरात खळबळ माजली आहे. रामतीर्थनगर येथे एका इसमाचा खून झाल्याचे संध्याकाळी उघडकीस आले. त्याचा खून त्याच्या पत्नीनेच केला असल्याचा पोलिसांचा संशय आहे. त्यानुसार तिला ताब्यात घेऊन चौकशीस प्रारंभ करण्यात आलेला आहे. खून झालेल्या इसमाचे नाव चिक्कोडी तालुक्यातील अमित रायबाग असे आहे. तो आपली पत्नी आणि अनुक्रमे 9 आणि 7 वर्षाच्या 2 मुलांसोबत राहत होता. या प्रकरणातील संशयित ही त्याचीच पत्नी असून तिला पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच पुढील तपास सुरू करण्यात आला आहे.